तर आज आपण आपल्या चॅनलवर घेऊन आलेलो आहोत अगदी रेस्टॉरंटमध्ये मिळते त्या प्रकारे टोमॅटो सूपची रेसिपी. थंडीच्या दिवसामध्ये खूप जास्त सर्च केली जाणारी मोस्ट रिक्वेस्टेड रेसिपी आहे. तर रेसिपी पूर्ण पाहायची आहे आणि रेसिपी आवडली तर रेसिपीला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे अशा प्रकारे 4 ते 5 असे टोमॅटो घेतलेले आहेत. तर टोमॅटो घेताना अगदी लालबुंद कसे टोमॅटो घ्यायचे आणि वरचा भाग अशा प्रकारे आपण इथे कट करून टाकणार आहोत. तर मी इथे टोमॅटो कट करून घेत आहे. तर हे पहा, अशा प्रकारे आपण इथे टोमॅटो कट करून घेतलेले आहेत. त्यानंतर मी इथे गॅसवर कुकर ठेवलेला आहे आणि कुकरमध्ये अगदी 2 मोठे चमचे असं बटर ॲड करून घ्यायचं. त्यानंतर बटर करपू नये यासाठी थोडंसं तेल ॲड करायचं आणि त्यानंतर त्यामध्ये आपण टोमॅटो ॲड करून घेणार आहोत. त्यानंतर 4 ते 5 अशी मी इथे काळी मिरी घेतलेली आहे. तर आपण इथे दुसरं कोणत्याही प्रकारचं कॉर्नफ्लॉवर पावडर वगैरे किंवा मग टेस्टसाठी कोणताही पदार्थ यूज करणार नाहीत, त्यामुळे मी इथे काळी मिरी पावडर ॲड केलेली आहे. त्यानंतर आपण इथे मसाला विलायचीमधले अगदी 7 ते 8 असे दाणे घेतलेले आहेत, तेही आपण इथे फ्लेवरसाठीच घेतलेले आहेत. त्यानंतर आपण इथे अद्रक घेतलेली आहे, अर्धा इंच असे अद्रक आहे. अद्रक इथे सूप म्हटलं की अद्रक अगदी कंपल्सरी येतेच. त्यानंतर अगदी 4 ते 5 असे लसणाच्या पाकळ्या, अगदी बारीक लसूण आहे त्याच्यामुळे 4 घेतलेले आहेत, मोठा असेल तर अगदी 1 घ्या. त्यानंतर कलरसाठी हळद, तर हळद आपण इथे फक्त कलर येण्यासाठी घेतलेली आहे, खूप जास्त नाही घ्यायची, अगदी थोडीशी. त्यानंतर कलरसाठी आपण इथे बेडगी मिरची पावडर घेतलेली आहे. तर कलरसाठी आपण इथे बीटरूट वगैरे काही ॲड केलेलं नाही किंवा दुसरा कोणताही कलर ॲड केलेला नाही, त्याच्यामुळे बेडगी मिरची पावडर घेतलेली आहे. चवीनुसार मीठ ॲड करून आपण हे छान असं मिक्स करून घेऊया. तर इथे मिक्स खूप जास्त वेळ मिक्स करण्याची वगैरे गरज पडत नाही आणि टोमॅटो परतायचं म्हटलं तर ते परतलेही जात नाही, गळल्या जातो. त्याच्यामुळे अशा प्रकारे खूप जास्त वेळ असं मिक्स न करत आपण इथे 1 ग्लास असं पाणी ओतून घेतलेलं आहे. तर आपण इथे टोमॅटो सूप थिक होण्यासाठी दुसरा पदार्थ वापरणार नाही, त्याच्यामुळे पाणी इथे अगदी कमी वापरलेलं आहे. 1 ग्लास म्हणजे टोमॅटो फक्त पाण्यात बुडतील इतपत आपण इथे पाणी यूज केलेलं आहे. तर आपण हे झाकण लावून घेऊया. तर मी झाकण लावून इथे कुकरची शिट्टी काढून घेणार आहे. तर इथे आपल्याला शिट्ट्या वगैरे घ्यायच्या नाही, त्याच्यामुळे शिट्टी काढून घ्यायची आणि अगदी 10 ते 15 मिनटं आपण हे छान असं शिजवून घेणार आहोत. फक्त 15 मिनटं शिजवून घेतलं तरी अगदी छान असे टोमॅटो गळल्या जातात. तर टोमॅटो अगदी छान असे शिजत आहेत, तोपर्यंत आपण इथे क्रोटॉन्स तयार करून घेऊया. तर क्रोटॉन्स तयार करून घेण्यासाठी मी अशा प्रकारे 4 ब्रेड घेतलेले आहेत, त्याच्या साईड आपण कट करून घेऊया. हवं तर तुम्ही इथे साईड कट न करता वापरले तरीही चालतील, अगदी छान असे तयार होतात. तर तुम्ही हवं तर लंब्या शेपमध्ये किंवा मग चौकोनी असे क्रोटॉन्स तयार करून घेऊ शकता. तर मी इथे चौकोनी आकारामध्ये क्रोटॉन्स तयार करून घेणार आहे.
त्यानंतर मी इथे गॅसवर पॅन ठेवलेला आहे आणि त्यामध्ये 2 चमचे असं बटर ॲड करून घ्यायचं. तुम्ही हवं तर इथे क्रुटॉन्स अगदी तळून देखील घेऊ शकता, पण तळलेले क्रुटॉन्स सूपमध्ये तेवढे छान लागत नाही, त्यामुळे मी अगदी इथे सॅलो फ्राय करून घेणार आहे. आणि बटर हे अगदी कंपल्सरी आहे. कोणत्याही प्रकारचं सूप म्हटलं की त्याला छान असा स्मोकी फ्लेवर यावा यासाठी प्रत्येक स्टेपला बटर हे यूज केलं जातं. तर क्रुटॉन्स तयार करताना अगदी मीडियम गॅसवर आपण क्रुटॉन्स तयार करून घ्यायचे आहेत. सुरुवातीला फक्त बटर मेल्ट करून घ्यायचं आणि अशा प्रकारे क्रुटॉन्स इथे तयार होतात. तर तुम्ही पाहू शकता अगदी छान असा कलर आलेला आहे. आपण हे काढून घेऊया. तर आपले हे क्रुटॉन्स अगदी कलरफुल आणि क्रंची असे तयार झालेले आहेत. त्यानंतर आपण इथे टोमॅटो पाहूया. तर टोमॅटोही अगदी छान असा शिजलेला आहे. थोडासा थंड करून घेऊया. तर थंड करून मी इथे स्टीलच्या पातेल्यामध्ये ट्रान्सफर करून घेतलेला आहे. त्यानंतर अशा प्रकारे माझ्याकडे ब्लेंडर आहे, तर मी ते ब्लेंडरने ब्लेंड करून घेणार आहे. हवं तर तुम्ही मिक्सरमध्येही अगदी छान असं बारीक याची पेस्ट तयार करून घेऊ शकता. तर मी अशा प्रकारे ब्लेंडरने ब्लेंड करून घेण्याचं कारण म्हणजे याच्या बिया ह्या बारीक होत नाहीत आणि बियाची टेस्ट आपल्या सूपमध्ये उतरत नाही, त्याच्यामुळे मी अशा प्रकारे ब्लेंडर इथे वापरलेला आहे. तुमच्याकडे ऑप्शन नसेल तर तुम्ही अगदीच मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं तरीही चालेल. त्यानंतर आपण टोमॅटोमधल्या बिया खाली येणार नाहीत याच्यासाठी आपण अशा प्रकारे पूर्णाच्या गाळणीमधून आपण हे टोमॅटो प्युरी पूर्ण गाळून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे टोमॅटोच्या बिया ह्या वरती राहिल्या जातात आणि त्याचा बिलकुलही फ्लेवर आपल्या सूपमध्ये उतरत नाही. तर हे पहा, शिजून घेतल्यानंतर अशा प्रकारे आपलं इथे सूप तयार झालेलं आहे. पण हा फक्त बेस आहे, सूप नाही. तर आपला इथे बेस तयार आहे. तर बेस कितपत घट्ट किंवा पातळ ठेवायचा तर तुम्ही पळीवर पाहू शकता, अगदी 50% अशा लाईन्स दिसतील. म्हणजे कुठे कुठे अशा लाईन्स दिसतात प्लेन आणि कुठे कुठे आपल्या इथे टोमॅटोचा बेस दिसतो. इतपत कन्सिस्टन्सी याची ठेवायची आहे. हवं तर अगदीच अर्धा कप तुम्ही इथे पाणी ॲड करून घेऊ शकता. तर आपला बेस तर रेडी आहे. आपण सूप तयार करायला घेऊया. तर मी इथे गॅस चालू केलेला आहे आणि त्यामध्ये 2 चमचे अशी साखर ॲड करून घ्यायची. Tomato Soup म्हटलं की साखर ही आलीच. तर आपण हे छान असं 10 ते 12 मिनटं उकळून घेणार आहोत. म्हणजे टोमॅटोचा थोडाफार कच्चेपणा असेल तर तो पूर्णपणे इथे नाहीसा होतो आणि परफेक्ट असं Tomato Soup आपल्याला मिळून जातं. तर इथे एक उकळी आल्यानंतर अशा प्रकारे थोडासा फेस येतो, तो काढून घ्यायचा, त्यामुळे टेस्ट अगदी छान अशी येते. त्यानंतर 10 ते 12 मिनिटांनंतर आपला इथे सूप तयार आहे. तुम्ही कन्सिस्टन्सी देखील पाहू शकता आणि शिजल्यानंतर कलर देखील अगदी उठून असा येतो. तर हे पहा, अगदी छान असा कलर आलेला आहे. आपल्या इथे सूप तयार आहे. आपण कोणत्याही प्रकारचा थिकनेससाठी पदार्थ वापरलेला नाही किंवा कलरसाठी आपण अगदीच इथे बेडगी मिरची पावडर वापरलेली आहे, तरी अगदी टेस्ट परफेक्ट रेस्टॉरंटसारखी येते. त्यानंतर मी इथे फक्त घरातली दुधावरची साय वापरलेली आहे. तुमच्याकडे अगदीच फ्रेश क्रीम असेल तर ती देखील तुम्ही इथे वापरू शकता. तर तुम्हाला आजचा आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत आणि व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.